अणुस्कुरा घाटात दुचाकीची एकेरी वाहतूक करण्यात आली सुरू. सविस्तर वृत्त. राजापूरजवळील अणुस्कुरा घाटामध्ये दरड कोसळल्यानंतर कालपासून हा घाट वाहतुकीसाठी पूर्णतः बंद करण्यात आला होता. या घाटाच्या ऐवजी पर्यायी मार्ग म्हणून आंबा घाटाचा वापर करावा अशी अशा सूचना ह्या प्रशासनानं कालच दिल्या होत्या.
ठेवून आहे. घाटामध्ये
अजूनही या घाटातील दरड बाजूला करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. ब्लास्टिंग करून बऱ्यापैकी हा रस्ता मोकळा करण्यात आला आहे आणि एकेरी दुचाकीची वाहतूक सुरू झाल्याची माहिती ही प्रशासनानं दिली असून लवकरच लहान चारचाकी वाहनांची वाहतूकही सुरू करण्यात येईल.
हा बांधल्या जात
मात्र अजूनही अवजड वाहनांसाठी किंवा कोणत्याही चारचाकी वाहतुकीसाठी हा रस्ता हा खुला करण्यात आलेला नाही. मात्र उद्या सकाळपर्यंत किंवा उद्या दुपारपर्यंत तरी लवकरात लवकर रस्ता वाहतुकीसाठी पूर्ववत करण्यात येणार असल्याची माहिती ही प्रशासनानं दिली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूरजवळील अणुस्कुरा घाटात काल दरड कोसळल्यामुळे हा घाट पूर्णतः बंद करण्यात आला होता. मात्र युद्धपातळीवर प्रशासनानं काम सुरू केल्यानंतर आज दुचाकीची एकेरी वाहतूक सुरू करण्यात आल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. Nivedita fast news, Dapoli.